सदनातले विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादासजी दानवे यांच्याबद्दलचा आज निवृत्त होत असल्याचा आता चर्चा या सभागृहामध्ये होते आहे. खरं म्हटलं तर आज या विषयाचं एक महत्त्व आहे. राजकीय टीका टिप्पणी किंवा एकमेकांच्यावर टीका टिप्पणी करण्याच्या संदर्भातून अनेक विषय असतात, परंतु आज या विषयाच्या संदर्भामध्ये या सदनामधला असलेला विरोधी पक्षनेता या विषयाचं गांभीर्य घेऊन दानवे साहेबांच्या असलेल्या कार्याचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. विधिमंडळात, विधान परिषदेमध्ये आम्ही काम करत असतो. अनेक विरोधी पक्षनेते पण पाहिले. प्रत्येक विरोधी धन्यवाद धन्यवाद काय बोलले तुमचं माझ्याकडे लक्ष आहे त्याबद्दल धन्यवाद. खरं म्हटलं तर एका सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता चळवळीतून उभा राहतो आणि या चळवळीतून समाजाच्या एका आपलेपणाचा हृदयामध्ये स्थान निर्माण करतो. नगरसेवकापासून पक्षनिष्ठेवरून विरोधी पक्षनेतापर्यंत त्याचा प्रवास होतो. अशा एका कर्तृत्वान अशा प्रकारच्या कार्यकर्त्याचा आज या ठिकाणी आपण उल्लेख करतो आहोत. सभापती महोदय, त्यांचा मुख्यमंत्री अनेक वक्त्यांनी उल्लेख केला. आंदोलनातून उभं राहिलेले नेतृत्व आहे आणि या आंदोलनातलं नेतृत्व काय असतं हे विरोधी पक्षनेते म्हणून आम्ही सुद्धा अनुभवलेलं आहे. फार वेगवेगळ्या कल्पकता आहे. आजची तर कल्पकता आम्हाला सुद्धा अनुभवत नव्हती. चड्डी बनियान गँग ही कल्पना कल्पकतेने या ठिकाणी मांडण्याचं सुद्धा हा जो कल्पकता होती ती फक्त अंबादास दानवेंची होती. उद्या आंदोलन काय करायचं याच्याबद्दलचं नियोजन करून किंबहुना पहिला विरोधी पक्षनेता असा बघितला की आमच्या सर्वांमध्ये समन्वय ठेवून उद्या बैठक किती वाजता किती वाजता एकत्र यायचं, बैठक होणार का नाही, बैठक होणार नसेल तर कधी भेटायचं, कुठल्या विषयासंदर्भात भेटायचं, या संदर्भामध्ये प्रत्यक्ष संपर्क करून चर्चा करणारा विरोधी पक्षनेता आम्ही पाहिला. आता अभिमान आहे. आणि हे करत असताना साधी राहणीमान, चांगले विचार आणि धार्मिकता याला फार मोठं त्यांनी महत्त्व दिलं. मी त्यांच्या मुलाच्या लग्नाच्या आणि साखरपुड्याच्या कार्यक्रमाला गेलो होतो. अगदी छोट्याशा एका वस्तीमध्ये तो कार्यक्रम होत असताना लोक, सामान्य गरीब लोक त्यांच्याकडे ज्या आपुलकीने येत होती ते पाहिल्यानंतर खरंच त्यांच्या असलेल्या लोकांच्या बद्दलचा संबंध आणि आपलेपणाचं प्रतीक आम्हाला तिथं पाहायला मिळालं. तिथूनच कार्यकर्ता मोठा होत असतो, तिथूनच नेता हा बनत असतो. आणि मला वाटतं की या सर्व गोष्टीचा विचार करत असताना पत्रकारापासून ते राजनीती राजनेता म्हणून त्यांनी केलेलं काम याबद्दल निश्चित उल्लेख करतो. या सभागृहामध्ये विरोधी पक्षनेते झाल्यानंतर आम्ही जे अनुभवलेलं आहे की त्यांनी कधी एखादा विशिष्ट अशा प्रकारचा विषय घेऊन या सदनामध्ये कधी चर्चा घडून आणलेली नाही. त्यांची चर्चा जी असायची ती सार्वजनिक आणि वेगवेगळ्या असलेल्या विषयाच्या लोकांच्या महत्त्वाच्या प्रश्नासंदर्भातूनच असायची. त्यांचा दोनशे एकोणनव्वद हा प्रस्ताव आला की समजून जायचं की कोणाच्या तरी सार्वजनिक विषयाला ते महत्त्व देत आहे. एवढंच नव्हे तर विषयाची मांडणी, पहिले ज्यावेळेला विरोधी पक्षनेते झाल्यानंतर आमची चर्चा व्हायची की कशा पद्धतीने आता विरोधी पक्षनेता म्हणून ते बाजू सांभाळतील, पण अनुभवातून आम्ही बघितलं सहा महिन्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने प्रश्न मांडण्याचा आणि प्रश्न विचारण्याच्या संदर्भामधलं चातुर्य दाखवलं, जो अनुभव दाखवला, त्याचा निश्चितपणाने इथं उल्लेख करावा लागेल. विधान परिषदेला प्रथम संधी मिळाल्यानंतर सुद्धा त्या असलेल्या आपल्या संधीचा अनुभवातून उपयोग करून प्रखर चांगला एक सुसंस्कृत विरोधी पक्षनेता याचा निश्चितपणाने दानवे साहेबांकडे आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला. म्हणून एक चांगला कार्यकर्ता, एक चांगला मित्र, चांगला सहकारी, सगळ्यांना विचारात घेऊन आपलेपणाने आपुलकीतून वागणारा कार्यकर्ता आणि हा विरोधी पक्षनेता आम्हाला मिळाला, याचा निश्चित उल्लेख करतो. समाजाच्या प्राथमिक असलेल्या सर्व महत्त्वाच्या मुद्द्यावर आक्रमकतेने त्यांनी या सदनामध्ये सामान्य जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आपल्या पदाचा उपयोग केला, याचा सुद्धा गौरव निश्चितपणाने करतो. मी मनापासून आमच्या या सहकार्याला मनापासून धन्यवाद देतो की या असलेल्या विरोधी पक्षाची जी गरिमा होती ती तुम्ही वाढवण्याचा प्रयत्न केला तुमच्या कारकिर्दीत. भविष्य काळामध्ये सुद्धा संधी येत असते, त्या संधीमध्ये सुद्धा आपण चळवळीतल्या आहात, त्यामुळे भविष्य काळामध्ये ही संधी शंभर टक्के तुम्हाला भेटेल अशा प्रकारची सुद्धा आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
अनिल परब.